नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस आजवर सोमवार तर मित्रांनो या ठिकाणी आज अचानक चाळीस रुपयांनी सोयाबीन बाजारभाव वाढले आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल आज मध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिलाय नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी दाराशिव जिल्ह्यातील हे होते इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव चांगली वाढ होत आहे मित्रांनो